जयाभाऊ शिवाय काम कुणाचंच नाही. 40 वर्ष यांनी सत्ता गाजवली का नाही, त्यांचं काम नव्हतं. आम्ही
मग आम्ही जयाभाऊला सुद्धा आणणार निवडून. अजून सुद्धा आम्ही जयाभाऊला.
आता येतील की पुन्हा पैसे घेऊन तुमचे?
आम्ही पैसे घेऊन आलो तर त्यांच्या पैशाच्या मागे आम्ही जाणारच नाही.
नमस्कार, Mahasanvad मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील टाकेवाडी या गावामध्ये आहे, जे गाव राज्यात पाणी फाउंडेशनमध्ये प्रथम क्रमांक आलतं आणि या गावातील ग्रामस्थ आहे ते या तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जास्तीत जास्त प्रेम करतात आणि रविवारी मोठ्या प्रमाणात ते जलपूजनाला आंधळी येथे येणार आहेत. तर या गावातील लोकांना काय वाटतं याच आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
जयाभाऊ शिवाय काम कुणाचंच नाही. 40 वर्ष यांनी सत्ता गाजवली का नाही, त्यांचं काम नव्हतं. आम्ही सामान्य माणसं आहे, गरीब कुटुंबातली. आम्हाला अजिबात काय इथनं पहिलं काय दिलं नव्हतं. तब्बल माझी 12.5 एकर शेती आहे. आता जयाभाऊमुळे मी त्याचा आनंदात आहे.
का?
पाणी आल्यामुळं.
आंधळीत आले?
हा, आंधळीत आलंय, पण टाकेवाडीत पण येईल, टाकेवाडीत पण येईल आणि आणणार भाव, आणणार टाकेवाडीत. आलं का लक्षात?
तुम्ही शेती करणार का काय?
शेतीच.
काय?
शेती, शेती आणि दुग्ध व्यवसाय हे आमचा धंदा आहे.
दुष्काळ पडत होता का याच्या मागे?
त्याच्या मागे होता, पण आता आता दुष्काळ आमचा हटलाय.
दुष्काळात तुम्ही छावणीवर जात होता बोर घेऊन काय?
आता जायची गरज नाही जयाभाऊमुळं. आता
काय पुन्हा पुन्हा निवडून दिलं पाहिजे?
जयाभाऊलाच.
का?
कारण तो माणूसच कामाचा आहे. जयाभाऊ शिवाय आपल्या तालुक्याची प्रगती होत नाही.
तालुक्याला काय पाहिजे?
कृष्णामाईचं पाणी आणलं म्हणजे काय झालं? तालुक्याची प्रगतीच झाली जयाभाऊमुळं. आणि काय पाहिजे तुम्हाला? पाण्याशिवाय दुसरं काय आहे का? धरण फुल व आता गच भरले, अजून काय?
आणि आता ती 2 वर्षात जयाभाऊ म्हणते करतो आणि ती करणार. आणि एवढंच आम्हाला तुम्हाला सांगते हे.
तुम्हाला काय वाटतंय जयाभावांच्या कामाविषयी?
जयाभाऊनी पाणी फाउंडेशनचं ह्याचं काम, जसं जयाभाऊ निवडून आलं तसं आम्हालाच्या गावाला लय सहकार्य केलं जयाभाऊनी.
पाणी फाउंडेशनचा काय फायदा झाला?
पाणी फाउंडेशन. पाणी तुम्हाला सांगते, पाणी फाउंडेशनचा पाऊस परत आम्हाला यंदाच टँकर चालू झाला तिथून.
यंदा पाऊसच नाही.
हा, त्याच्यामुळं, नाहीतर आम्हाला पाणी फाउंडेशनचा शेतीला ह्याला चिकार फायदा झाला. हा, नाहीतर पाऊस जर असता तर आम्हाला अनेक पाणी फाउंडेशनचा फायदा होता.
तुम्हाला काय वाटतंय, जयाभावांना निवडून दिलं पाहिजे का पुन्हा?
जयाभाऊ अनेक निवडून आलं पाहिजे, आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी आम्हाला तुम्हाला सांगते लय जयाभाऊनी सहकार्य केलेलं आहे. हो, आणि जयाभाऊ निवडून आले का नाही, आम्ही त्यांच्याकडे हक्कानं जाऊ शकतो.
आणि जयाभाऊ पण आम्हाला ती देते सगळं आणि सहकार्य पण करते. आमच्या गावासाठी त्यांनी लय केलेलं. हो, मग आमचं म्हणणं आहे की अजून जयाभाऊच निवडून आलं पाहिजे आणि आम्ही जयाभाऊलाच निवडून देणार. हो.
या रविवारी 25 तारखेला आंधळी धरण या ठिकाणी जलपूजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. आम्ही येतोय, तुम्ही या.
25 तारखेला आपल्याला कृष्णामाईचं पाणी आपल्या माणगंगेच्या नदीमधून आंधळी धरणामध्ये आलेलं आहे आणि त्याच्या पूजनासाठी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ते येत आहे आणि आपण सर्वांनी या कृष्णामाईच्या पाण्याचा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. हे पाणी आणण्यामध्ये खरं तर श्रेय आपल्या सर्वांचे लाडके आमदार जयकुमार गोरे भाऊ, एक सर्व सामान्य कुटुंबातील एक शेतकऱ्याचा मुलगा, त्यांनी या तालुक्याचं या ठिकाणी खरी अडचण ओळखली आणि ज्या दिवशी या तालुक्यामध्ये पाय ठेवला तेव्हापासून माझा तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे या अनुषंगाने त्यांना वाटचाल केली आणि आज जवळजवळ 70 ते 75% तालुका पाण्याखाली आणण्याचं काम त्यांना केलेलं आहे आणि जे राहिलेला भाग हे आहे ते येणाऱ्या थोड्याच दिवसाच्या कालावधीमध्ये हा भाग पाण्याखाली येतोय. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती थोडंसं आनंदाचं वातावरण आहे. सर्व गावागावामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या सर्व ह्याच्यासाठी उद्याच्या येणाऱ्या 25 तारखेला कार्यक्रम ठेवलेला आहे जलपूजनाचा, त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचंय.
मान तालुक्याच्या माणगंगेमध्ये पाणी आल्याबद्दल आम्हाला असं टाकेवाडीकराला किंवा तालुक्यातल्या सर्व लोकांना आनंद वाटला आणि त्या पाण्याचा आमच्या गावाला बी काहीतरी फायदा होईल असं आम्हाला आशा वाटते. त्याबद्दल आम्ही आमदार जयकुमार गोरे यांचे हार्दिक अभिनंदन करतो.
काय वाटतंय भावांच्या कामाविषयी?
भाऊच्या कामाबद्दल आम्हाला आनंद वाटतोय. असंच चांगल्या ताकदीने काम करत राहू, त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव प्रयत्न करू.
हा, माझं नाव भगवान शंकर देवकर, मी मलवडीचा आहे. इथं माझा सलूनचा टाकवडमध्ये व्यवसाय आहे. आंधळीमध्ये पाणी आलेलं आहे, थोड्या दिवसात टाकवडमध्ये येईल. इथे पाणी आल्यावरती शेतकऱ्यांचा भरपूर फायदा होईल. मेंढीपाल माणसं लोक बाहेर जातात, ते पाणी आलं तर बाहेर जाणार नाहीत.
मलवडीला पण काय फायदा?
हा, मलवडीला फायदा आहे. टाकवडीला पाणी आलं तर भरपूर अजून फायदा होईल.
म्हणजे आंधळी, मलवडी, टाकवडी,
हा, सगळं 4-5 गावांना चांगला फायदा होईल, प्रतिसाद चांगला मिळेल. इथली लोक अजिबात बाहेर जाणार नाहीत.
तुम्ही इथं फिरता ह्या 4-5 गावात ह्या व्यवसायामुळं, काय सांगचाल? इथं दूध व्यवसाय चांगला आहे.
हा, दूध व्यवसाय चांगला आहे, जरा पाण्याची जरा टंचाई असल्यामुळे थोडस होतोय कमी, पण भविष्यात पाणी आलं तर भरपूर फायदा होईल.
कुठं मुंबई पुण्याला जायची गरज
अजिबात गरज बसणार नाही. इथं भरपूर व्यवसाय होईल, काम होईल, भरपूर अतिशय फायदा होईल.
ना, दत्तू केरुदडस, मुक्काम टाकेवाडी, पोस्ट तोंडले. आमच्या टाकेवाडी गावात जे भावने पाणी जी कृष्णा नदीचं आणलं आणि आम्हाला त्याचं समाधान आहे आणि त्याच्यापासून आम्ही जो दुष्काळी वंचित होतो ते आता आम्ही बागायतदार होऊ शकतो.
काय मग भावना निवडून दिलं पाहिजे?
ना मग भावला तर आजपर्यंत तर भावांची आम्ही साथ सोडली नाही आणि अजून पण आम्ही भावांना सोडून नाहीच कुठं.
टाकवाडीत त्यांना जास्त मतदान केलं जातं, का केलं जातं काय?
कारण भाऊ तशी आपली कामच करते गावाची, त्याच्यामुळे भावाला आम्ही निवडून देतोच आणि मतदान पण करतोच.
तर भविष्यात फायदा होईल तुम्हाला पाण्याचा?
आम्हाला भावांच्या भाव जर राहिले तर आम्हाला 100%च फायदा होणार आहे. आणि भाव जे जे होत नाहीत काम ते भाव करतात आणि पाणी आणणारच भाऊ.
तुमच्यातले आतापर्यंत काय आणि कोणता व्यवसाय काय करता?
पांडुरंग किशन दडस.
बर.
बकऱ्याचा व्यवसाय आहे.
बर.
पण आता आम्ही निघालो बकऱ्याकडे आज.
कुठं आहेत तुम्ही? बाहेर आहेत सातारपाशी?
पाटकळला बकरी. हो, सातारा.
बर बर.
आता निघालो बकऱ्याकडे, पण आता माघारी यायचं आहे हा. आता जया भाऊनं पाणी आणलंय म्हणून घरी कुटुंब एक ठेवायचं आहे.
बर बर.
आता येईलच पाणी.
शेती बीती आहे का काय?
आहे की 2-3 एकर.
पाणी इकडे जर टाकवाडीला आल्यावर फायदा होईल?
फायदा होणार की. त्यासाठी तर मग आता जायचं आणि माघारी यायचे.
तुम्ही कार्यक्रमाला येणार आहे का?
येणार आहे.
जलनायक जयकुमार गोरे भाऊ यांनी या टाकेवाडीसाठी पाणी फाउंडेशनचे काम केले. त्यानंतर आता कृष्णमाईचे पाणी आणले, त्याबद्दल त्यामुळे आमच्या गावात रोजगार उपलब्ध झाला आणि त्यातून आम्हाला चार पैसे मिळू लागले आणि या गावामध्ये दूध उत्पादनाचा मोठा दूध व्यवसाय चाललेला आहे. आणि जया भावामुळे ही 40 वर्षाच्या पाठीमागचे विचार न करता आता विचार करून जया भावामुळे पूर्ण तालुक्यासाठी चांगले कामाचे प्रयत्न आहे आणि असाच प्रयत्न राहावा ही मी ईश्वरचरणी प्रार्थना.
आपल्याशी थेट संवाद साधणाऱ्या महासंवाद या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.